राज्यातील शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव यांच्या नेतृत्वात आज नांदेड जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकच मिशन, 100% अनुदान, 100% शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, हम सब, हम सब, हम सब. पेन्शन आमच्या हक्काचे, पेन्शन आमच्या हक्काचे, शिक्षक संघटनेचा.
अरे देत कसं नाही?
मी रेखा सोळंके, मराठवाडा शिक्षक संघ विभागीय सहसचिव. आज धरणे आंदोलन आम्ही याच्यासाठी ठेवलं होतं की सरकारचं शिक्षकांच्या मागण्याकडे लक्ष वेधित करण्यासाठी 100% आम्हाला जुनी पेन्शन योजना सर्व शिक्षकांना लागू करावी, अनुदानाचा टप्पा वाढ वेळच्या वेळी देण्यात यावा, अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही शांततेच्या मार्गानं सरकारचं लक्ष आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहोत.
माझं नाव आनंद व्यंकटराव सुरसे, मी तालुका अध्यक्ष नांदेड. मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने आमच्या मागण्या आहेत आणि आमचे आदरणीय विश्वासराव सर व चिलवरराव सर या मागण्या लावून ठेवतात आणि आम्हाला जुनी पेन्शन योजना पुन्हा शासनाने द्यावी यासाठी आज आमचं धरणं आंदोलन होतं आणि प्रचंड संख्येने सर्व शिक्षकांनी यामध्ये भाग घेतला आणि शासनाला आम्हाला ठासून सांगायचं आहे की जुनी पेन्शन योजना आम्हाला द्यावी आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं आयुष्याचं सार्थक करावं. आम्हाला रिटायरमेंटच्या नंतर सुखाने जगण्यासाठी जुनी पेन्शन योजना व आमच्या सर्व मागण्या मान्य करून शासनानं आम्हाला मराठवाडा शिक्षक संघाला सहकार्य करावं ही कळकळीची विनंती व सगळ्यांच्यातर्फे हे आम्हाला मिळालंच पाहिजे यासाठी आम्ही ह्या आजचं धरणं आंदोलन केलेलं आहे.
मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ. मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या विविध प्रलंबित न्याय मागण्यासाठी आणि या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये 26 मागण्याचं निवेदन आम्ही शासनाला पोहोचलेलं आहे आणि आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यामार्फत परत हे निवेदन देतो. या निवेदनामध्ये प्रमुख मागणी 1982ची जुनी जशास तशी पेन्शन योजना मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी. याच्यामध्ये शासनाची जी नवीन योजना आहेत, UPS असेल, NPS असेल, OPS असेल, हे नको आहे आम्हाला. आम्हाला जशास तशी योजना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर मागील 20-22 वर्षापासून विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांना शासनाच्या प्रचलित सूत्रानुसार 100% अनुदान मिळालं पाहिजे ही सुद्धा याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे.
शासनानं परवा 20% अनुदान जाहीर केलं आणि त्यासाठी आम्ही कालच्या 3 तारखेला पुण्याला संचालकाला निवेदन दिलं आणि संचालकाने त्याची दखल घेऊन लगेच 4 तारखेला आदेश वितरित करण्यासाठी सगळ्या उपसंचालकाला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आदेशित केलेलं आहे. आणि याबरोबर शिक्षकांना 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना मिळाली पाहिजे ही सुद्धा प्रमुख मागणी आहे. कारण ही योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळते, शिक्षकांना मिळत नाही, ती मिळाली पाहिजे. शिक्षकांना वैद्यकीय परिपूर्ती योजना कॅशलेस झाली पाहिजे आणि ही योजना सेवेमध्ये असताना आहे तर ही सेवानिवृत्तीनंतरही मिळाली पाहिजे, ही यामध्ये प्रमुख मागणी आहे. शिक्षकांच्या जवळपास 65,000 जागा रिक्त आहेत, त्या तात्काळ भरल्या पाहिजेत. प्रत्येक शाळेमध्ये सेवक नाही, क्लार्क नाही, म्हणजे शिक्षक कर्मचाऱ्यांची बंदी घातलेली आहे ती सुद्धा उठवली पाहिजे. त्याबरोबर अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यासमोर हे धरणे आंदोलन आयोजित करत आहोत.